एकशे दहा. हो, पन्नास. काटा बघून काय करू? एकशे दहा. हो, पन्नास. काटा बघून काय करू?
कोणची?
काय?
कोणती बोल कोणती बोल
तरी बना मेटल. D S P black नाही तर ब्लॅक.
D S P.
चिकन आणि मच्छीमध्ये फरक
फरक असत ना.
तेच ना, ह्यांना काय
गावचे चिकन इकडे चिकन
म्हणजे बोंबील पण वेगळे बघ या या. अगं पण ते बोंबील पण वेगळे, यांना डोकी किती हे आहे, दात.
लावायला नाही सांगितलंस काय?
आता नाही ना, वाशी नाक्यावरून आले ना इथं, वाशीवरून देवळाचे आहेत ना,
अरे ते वाशी नाका महा
देवळाचे आहेत ना.
ते तिथे काय
लावायला सांगायचं, लावायला सांगायचं
आ गावाला कुठं जाणार, कोणाकडे जाणार? तळे भरलेले आहेत बोलतेस ना
नाही ना, लावायला सांगायची हो.
लावायला.
लावायला. अच्छा, तिने दोन लावले.
वाशो दोन जुन्या
गुरुवार म्हणजे किती द्यायला पाहिजे?
बोंब आता हे बोंबील आणि कटले मम्मी साफ करते. तर आपले दीड दिवसाचे गणपती बुडल्याच्या नंतर आम्ही मच्छी आणले, नाहीतर वाटेल की गणपतीमध्ये मच्छी खाताय, तर आम दीड दिवसाच्या बुडल्याच्या नंतर खाऊ शकतो. प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. कोण कोण गौरींच्या दिवशी चिकन मटन आणतो, आपल्यामध्ये असं करतात. तर मम्मी आता इथं कटले फ्राय करते आणि इथं बोंबील आणि इथं डोकी आहेत रश्श्याला. बाहेरचं क्लायमेट, ओहो, निसर्गच निसर्ग, शेतीच शेती. तर आता जेवणात बघा, अजून बोंबील तयार नाही झालेत म्हणून घेतले मी जेवायला. कटलेत फ्रायवाले तुकड्या, रस्सा आहे डोक्याचा आणि भाकरी. तर आता जेवायला बसतो मस्त. एकदम गावठी टेस्ट मसाल्याची, एक नंबर. एक नंबर. तर मी आता जेवून घेतो, मग भेटू आपण चला बाहेर.